भ्रमंती टूर्स प्रस्तुत अष्टविनायक यात्रा पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री गणेशाचे आठही पवित्र मंदिराचे दर्शन एकाच यात्रेत, अत्यंत सुयोग दरात, आरामदायक बस प्रवास, निवास व स्वच्छ जेवणाची व्यवस्था, भक्तिभावाने भरलेले तीन दिवसांची अविस्मरणीय यात्रा. आपल्या कुटुंबासह अवश्य सहभागी व्हा. आजच आपली सीट नोंदवा, जागा मर्यादित आहे. संपर्क माधुरी गंगथडे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणतीस एकोणीस झिरो झिरो. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Bachchu Kadu यांच्या पदयात्रेची दिग्रस तालुक्यात एंट्री. शेतकरी, शेतमजूर, अपंगाचा सहभाग बघून बच्चू कडू गेले भारावून. शेतकऱ्यांनी एकजूट होऊन रस्त्यावर उतरण्याचे केले आवाहन. पदयात्रेचा तिवरीला मुक्काम. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी अंमलात आणून शेतकऱ्यांना हमीभाव मिळालाच पाहिजे. यासह शेतमजूर, अपंग यांना न्याय मिळावा याकरिता बच्चू कडू यांच्या पदयात्रेची दिग्रस तालुक्यात एंट्री झाली. बच्चू कडू यांच्या पदयात्रेमध्ये शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग मोठ्या संख्येने सामील होत असून ज्या ज्या मार्गाने पदयात्रा मार्गक्रमण करीत आहे त्या त्या मार्गावर शेतकरी, शेतमजूर, नागरिक रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून पदयात्रेत सामील होत आहे. तर गावातील मुख्य चौकात बच्चू कडू यांची सभा होत असून या सभेला शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. बच्चू कडू आपल्या भाषणात शेतकऱ्यांनी एकजूट होऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय सरकारला जाग येणार नसल्याचे म्हण सांगत आहेत. तर पदयात्रेदरम्यान चालत असताना बच्चू कडू यांच्या पायाला अनेक जखमा झाल्याने रक्तस्राव होत आहे. आज दिनांक दहा जुलै रोजी पदयात्रेचा तिवरी येथे मुक्काम आहे. उद्याला ही पदयात्रा चिरकुटा बेलोरा व तुपटाकळी येथे मुक्काम असणार आहे. तर बाला बारा जुलै रोजी चिचपाथर मार्ग वसंतनगर येथे मुक्कामाला असणार आहे.
का खरं तर आम्हाला फार अपेक्षा नव्हत्या. जेव्हा आम्ही ही यात्रा सुरू केली, एक भीती होती का लोक कम भेटायला तरी आले पाहिजे, कारण गावागावात पक्ष आहे, संघटना आहे, जातीपातीचं राजकारण आहे, धर्म आहे आणि अशा ह्याच्यात आपण हे शेतकऱ्याची दिंडी घेऊन चाललो तर लोक आमचे कार्यकर्ते म्हणे बच्चू भाऊ कायलेच काढतात दिंडी, लोक म्हणे तुम्हाला कोणी येणारही नाही आणि नसला त्रास काही करून घेऊ नका. पण आमचा भ्रम मला वाटते तुम्ही सगळ्या लोकांनी मोडला आणि एक नवीन उत्साह. खरं सांगू तर सगळ्या जातीपाती धर्मातले लोक एकत्रित येत आहे. आता वाईला आमच्या बंजारी समाजाची बाई होत्या, त्या ताई, त्या खूप छान चांगल्या बोलल्या का कर्जमाफीशिवाय आता माफी म्हणा मुक्ती म्हणा, आखरी त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण मला एका जणांना पत्रकारांना विचारलं होतं का तुम्हाला किती डाव माफी पाहिजे, म्हटलं हा माईप जितके डाव तोडला ना मी तेवढे डाव भरून द्या लागन का नाही लागन? मग तुम्ही जेवढे वेळा लुटान शेतकऱ्याला तेवढे वेळा कर्ज मा मुक्ती करावं लागेल, बरोबर आहे का नाही? हा काही आपली काही मूळ मागणी कर्जमाफीची नाहीच आहे, मूळ मागणी हमी भावाची आहे. आणि स्वामीनाथन फार चांगलं म्हटलं होतं का पन्नास टक्के नफा धरून, आता सोयाबीनचा पंधरा टक्के नफा धरून सात हजार होते, पंधरा टक्के नफा धरून राज्य सरकारनं शिफारस केली सात हजार रुपये भावाची, आणि सोयाबीनना मोदी सरकारनं जाहीर केले पाच हजार, म्हणजे दोन हजार कमी केले का नाही केले? तर पन्नास टक्क्यानं किती होते भाऊ? हे पंधरा टक्क्याचे सात हजार, राहिलेल्या पस्तीस टक्क्याचे पंधरा दोन दोन जर पकडला आपण तर ते सोयाबीन जाते बारा तेरा हजारावर. स्वामीनाथन आयोग आपण स्थापित केला होता का? नाही, केंद्र सरकारनं स्थापित केला होता. कोणा होतं तेव्हा? तेव्हा काँग्रेसचं राज्य होतं आणि काँग्रेसच्या राज्यात स्थापित झाला, पण काँग्रेसनं ते काही मान्य करता आलं नाही, त्यांनी तसंच निघालं, ते पण तसेच निघाले. मग मोदीजी आले होते, मोदीजीचं भाषण तुम्ही ऐका, भाई और बहनों यवतमाळलाच केलेलं आहे, पचास टक्के मुनाफा लेके दाम मिलेगा. नाही भेटला दाम. त्यांची त्यावेळची प्रॉम्प्लेट मला अजूनही या वचननाम्यातली का पन्नास टक्के नफा धरून भाव काढू आणि तुम्हाला देऊ. आता ही सगळी फसवेगिरी आपल्यासोबत झालेली आहे, लक्षात घ्या. आता पन्नास टक्क्यानं बारा हजार तर सोळा, पंधरा टक्क्यानं पाच हजार आहे, सात हजारही भेटत नाही. पाच हजारानं भाव खरेदी करतं आणि त्यातले वीस टक्केच खरेदी झाले, म्हणजे पस्तीस हजारानं विकावं लागलं आपल्याला, पस्तीस लागलं. ही जी ही लूट ना, ही लूट काही सरकार मुद्दामून करते असं नाही, तुमचे तुम्ही किती बेदखल आहे म्हणून करते. कसं आहे, पहिले एखादा काय करतं, चौकात मारतं, चौकात मार खाल्ला का तो घरी येऊन ठोकतं, आणि घरी येऊन ठोकलं का घरच ताब्यात घेतं. आपलं तसंच झालं शेतकऱ्याचं, पहिले चौकात सोडलं धर्माच्या नावानं आपल्याला, मग पार्टीत येऊन घरात सोडलं आणि धर्म घेऊन घरच गायब केलं साहेब. आता तुम्ही सांगा, सहा महिन्यात भाजपचं सरकार वरती आहे आणि खाली आहे, किती आत्महत्या झाल्या विदर्भात? पूर्ण महाराष्ट्रात बाराशेच्या वरती आकडा गेला आपला. सगळ्यात जास्त यवतमाळ आणि अमरावती आणि त्याच्यानंतर बीड आणि त्या भागात आत्महत्या वाढल्या. मग ह्या शेतकरी मेला हा हिंदू नाही वाटते, हा मुसलमान होय का?
मग झेंडा घेऊन मेला तो हिंदू आहे आणि बगर झेंड्याचा मेला तो अमेरिकेतला आहे. हे तुम्हाला कसं घुमवतात लक्षात घ्या. का एवढी मोठी मेहनत दोन दिवसाच्या एका नाऱ्यावर आपण बदलून टाकतो. एका साधा वाद पुतळ्याचा आणि मंदिराचा झाला तर तुम्ही होट बैकून टाकता, लाटच येऊन जातो त्याच्या आत्महत्या. आता कुठं काय, आता तर तो तहसीलदारही जात नाही, गावचा सरपंचही जात नाही. जातीच्या नावानं एवढे मेले असते तर राहिला असतं जिवंत महाराष्ट्र. आत्महत्या ह्या जर जाती हे सरकारच्या धोरणामुळे मरतोय आपण आणि हे समजून घेत नाही आहे. आपला वांदा काय, जवान पोट्टेच्या डोक्यात काय येतं, गटकिन्या. मी माझ्या भावाच्या सभेवर गोटा मारला होता तेव्हा शिवसेनेचं होतं, घरबसा हिंदू आहे, काट डालेंगे तोड डालेंगे. आणि विजयदादा माझे भाऊ शेतकऱ्याच्या संग शरद जोशीचे विचार मांडायचे, ते त्याचेच मित्र आहे. <laughs> म्हटलं हे काय लावलं बे बाबा, हिंदू महत्वाचा आणि तू कायलेच ह्या शेतकरी. अरे म्हणे शेतकरी हिंदूच आहे बे बयाड्या. म्हटलं तेव्हा आम्हाला दिलं होतं ना तेरा मासीन लावून. आफूची गोळी आहे भाऊ, धर्मजातीच्या नावावर लोक ऐकत नाही. मी किती काही सांगितलं तर आता आम्ही तिकडे जाऊन तुम्ही जाती जाती थोडंसं जरी झालं ना तर तुम्ही आवरत ना ना नाही आवरत. मग हे भांडण शेतकऱ्यासाठी का नाही होत? हा स्पिरिट जो आहे, हा जो आम्हाला जे येतं भावना, त्या शेतकऱ्यासाठी निर्माण झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही पायी चालतोय. ही यात्रा एका जाती धर्मासाठी नाही तर बच्चू कडू शेतकऱ्यासाठी पैदल चालत, मजुरासाठी पैदल चालत आहे. आणि संघटना नाही स्थापन केली तर चालते बाबा, पण आंदोलनात या, नाही तर तुम्ही म्हणांच्या मायाबीन जमून राहिला का हा आंदोलन? असं काही आम्ही थकलो आहे. मी आमदार झालो, स्वतःच्या ताकदीवर झालो. साडेतीनशे गुन्हे आहे माल्यावर दाखल, कम से कम पंधरा सोळा तर कलेक्टर सोडले असेल. किती गुन्हे दाखल करून घ्या लोकांसाठी. लोक तरी वेळेवर बदलते ना भाऊ. म्हणजे एकशे सोळा वेळा रक्तदान केलं, एकशे सोळा. पुऱ्या हिंदुस्थानात बच्चू कडू एवढा रक्तदान करणार एक तरी आमदार सापडते का बे भाऊ तुम्हाला? एकही नाही सापडत. अरे साडेतीनशे गुन्हे दाखल होऊन आता हे सगळी फेरी चालू आहे. हा लढा आपण लढू आणि मला आत्मविश्वास आहे. मी दिवस एक दिवस असा येईल का शेतकऱ्याला बच्चू कडूची गरज राहणार नाही. शेतकरी जर रस्त्यावर आला तर पुरं सरकार आम्ही सांगतो आमच्या समोर झोपलेलं दिसत. तुम्ही शेतकरी म्हणून एकत्र या, तुमच्या कोणत्याही जाती धर्मातले दुःख सारखेच आहे. मग त्या दिवशी त्या दिवशी मुसलमान भेटले होते मला, त्या कुठले रे पापड वाढून यायचे, म्हणलं तुम कैसे चल रहे रे भाई मेरे साथ, मेरे पास भी खेती है ना यार. मी म्हटलं जमलं बे बाबा. मग म्हटलं माल्या पराठीले हिरवच बोंड लागते, थाल्या पराठीले हिरवच बोंड लागते. <laughs> कापूस हिरवा, कापूस पांढरा, कापूस निळा झाला रे. पण त्या नितीन देशमुखानं खूप चांगली कविता म्हटली आहे कापसावर. आणि कापूस निळा असू दे का पांढरा असू दे का हिरवा असू दे का भगवा असू दे, ते सगळ्याची इज्जत आम्ही पाहतोय. अब्रू झाकण्याचं काम माझ्या शेतातल्या कापसातून होतं. तर तालावर येईन हो, मला सरकारची फिकर नाही आहे, तुम्ही तालावर आले पाहिजे. तुम्ही ज्या दिवशी तालावर याल ना त्या दिवशी तर हागून लागन फडणवीसले सांगतो, हागून लागल्याशिवाय राहणार नाही. तो म्हणून बच्चू भाऊ तांब्या घेऊन या, बस जमून आपण लगेच माफ करून टाकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आम्ही सत्तर किलोमीटर पायी चालत आलो आहे आणि रोज वीस वीस किलोमीटर आम्ही पायी चालतो आहे. प्रत्येक गावागावात सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षातले लोक येऊन आमचं स्वागत करतात. हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे. आम्हाला त्या अपेक्षा होत्या का शेतकऱ्यांनी आपला पंथ पक्ष बाजूला ठेवून एकत्र झालं पाहिजे. त्याचा बऱ्यापैकी आम्हाला प्रतिसाद भेटत आहे. अजून पूर्ण नसला तरी बऱ्यापैकी आहे. आणि आता सरकारनं आमचा अंत पाहू नये. किती दिवस आम्ही पायी फिरायचं, किती दिवस आमचा तुम्ही अंत पाहणार आहे? कारण तुमचं मताची मशीन आहे म्हणून तुम्ही जर काही भेट नसाल तर लोक मशीन फोडून टाकन ना ईव्हीएम मशीन. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे सरकारला का आपण तातडीनं निर्णय घेतला पाहिजे, सगळ्या मुद्द्याचे शासन निर्णय काढले पाहिजे. बैठकी घेतल्या आपण, धन्यवाद, पण बैठकीचे शासन निर्णय जेथपर्यंत होत नाही तोपर्यंत पदयात्रा थांबणार नाही. हे टप्प्याटप्प्यानं चालू राहणार आहे.
भाऊ, ज्यावेळेस आपण अन्नत्याग आंदोलन केलं त्यावेळेस चंद्रशेखर बावनकुळे आपल्याला भेटायला आले आणि तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जो समझोता झाला, तर या अधिवेशनामध्ये ते जे तुम्ही प्रश्न मांडले त्याची चर्चा झाली का?
हा. आणि काय झालं का, मीटिंग झाली, त्यांनी होय म्हटलं आणि सगळं हो म्हटल्यानंतर आखरी कागदावर निर्णय झाले पाहिजे ना. कसं आहे, तुम्ही मला हो म्हटलं पण नंतर केलंच नाही तर त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे उपार दाखवल्यासारखं झालं नाही पाहिजे. देवाले आपण कसं फसवतो रोज, उपार दाखवून ताट आपण खातो. म्हणजे मीटिंग घेऊन निर्णय झाले पण त्याचं जर आमच्यापर्यंत येत नसेल, त्याची जर ठोस भूमिका घेत नसेल तर त्याच्यासाठी ही आठवणीचा पदयात्रा आहे.
आणि भाऊ, या मीटिंग या चालू अधिवेशनामध्ये तुम्ही जे आता जे सांगितलं हमी भाव, त्याची चर्चा व्हायला पाहिजे असे तुम्ही त्यांना सांगितलं होतं का?
हा. हो, सांगितलं ना आम्ही. ते म्हणत होते कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती नेमू आणि दिव्यांगाचा सहा हजार रुपये पैकी किती मानधन वाढू ते घोषणा या अधिवेशनात करू. अजून केली नाही, वाट पाहू.
आणि यापुढच्या आंदोलनाची रूपरेषा काय राहील?
ते आता आम्ही वसंतराव नाईक यांच्या जन्मगावी स्मारकावर निर्णय घेऊ चौदाला पंधराला.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.